नमस्कार, साधी माणसं हवामान अंदाजामध्ये आपलं सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजचा हवामान अंदाज. सध्या केरळमध्ये मान्सूनला पोषक वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हा मान्सून पोषक वातावरणासहित पुढे सरकताना अनेक मॉडेलनुसार आपल्याला दिसत आहे. महाराष्ट्रामध्ये आज आणि उद्या पावसाळी वातावरण नसलं तरी येत्या काही दिवसामध्ये मान्सूनचं आगमन होईल आणि मान्सूनच्या आगमनानंतर महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल. येत्या तीन जूनपासून महाराष्ट्रात पावसाला सुरुवात होईल आणि सात, आठ, नऊ जूनपर्यंत संपूर्ण महाराष्ट्रभर मान्सून व्यापला जाईल. त्याच्यानंतर महाराष्ट्रात मुसळधार स्वरूपात पावसाला सुरुवात होईल. तीन जून, चार जून, पाच जून, सहा आणि सात जूनपर्यंत महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपणाला दिसून येऊ शकतो. हा पाऊस कोकण किनारपट्टी, गोवा किनारपट्टी, तळ कोकण, पश्चिम महाराष्ट्र या भागात मुख्यत्वे करून दिसून येईल. पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड या जिल्ह्यातील काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस येत्या तीन, चार, पाच, सात, सात जूनपर्यंत आपणाला दिसून येईल. तसेच सध्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये वेगाने वारे वाहत असताना आपणाला दिसून येत आहे. हे वारे पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहताना दिसत आहे आणि येत्या काही दिवसामध्ये ह्या वाऱ्याचा वेग हळूहळू कमी होईल आणि पावसाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुरुवात होताना आपणाला दिसून येईल. दिनांक एक आणि दोन तारखेलाच वातावरणात आपणाला खूप मोठा बदल दिसून येईल आणि त्याच्यानंतर तीन चार तारखेपासून महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रात, तळ कोकणात आणि कोकण किनारपट्टीला मान्सूनच्या रूपाने पावसाला सुरुवात होईल. तसेच महाराष्ट्राच्या पूर्व भागात खूप तापमान आहे. धन्यवाद.